माझ्या अपराजित Undefeated या पुस्तकाबद्दल तुमच्याशी शेअर करू इच्छितो. हे एकतर्फी सादरीकरण होणार नाही. मी तुमच्याशी बोलेन कारण माझ्या पुस्तकाचा नायक विक्रम अनोळखी आहे. कसम विचार न करता त्याने पराभूत न होण्याचा निर्णय घेतला. आपल्या दैनंदिन जीवनात आपण दररोज कोणत्या ना कोणत्या परिस्थितीमुळे हरवून जातो, प्रियकर किंवा गर्लफ्रेंड गमावतो. होय, गरीब भाऊ, फसवणूक झाली वगैरे आणि हे चालूच आहे. हे प्रत्येक घरात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक कोप्यात घडते. पण विक्रमने हे व्यर्थ ऐकले नाही. गमावू नका, गमावू नका, हे आहे. सांगायला खूप सोपे. त्यांनी आयुष्यात फक्त काही गोष्टी अंगीकारल्या. त्या अंगीकारल्यानंतर त्या कशा अंमलात आणल्या. ज्या माणसाच्या आयुष्यात प्रत्येक सुखसोयी होती, जवळपास 17 ऑफिसेस, कारखाने, हजारो लोक मुंबईत काम करतात, घरातले 5-6 मदतनीस ज्यांना आपण नोकर, ड्रायव्हर, गाड्या म्हणतो, त्याच्याकडे मागता येण्यासारखे काही नव्हते आणि ते करू शकत नव्हते. भेटत असे. तो कधीच 5 स्टार खाली जेवण खात नसे. तो आजारी पडणार हे त्याच्या मनात घर करून गेले, म्हणून तो माणूस रात्री 12 वाजता स्टेशनवर छत्रीखाली उभा राहिला. तो रिक्षा आणि टॅक्सी चालकांसोबत सवलतीचे सँडविच खातोय हे कोणी ओळखू नये म्हणून तो लपतो. 40 रुपयांचे 20, 40 रुपयांचे 20 आणि तेही एक खाल्ले तर त्याला घरी जावे लागेल. तो कसा जगला? खरंच तो कसा जगला? हे ऐकल्याशिवाय नाही की मला ते अबाधित राहायचे आहे. म्हणून तो स्वतःमध्ये पाहू लागला. म्हणून त्याने पहिली गोष्ट केली की तो म्हणाला, आधी मला स्वतःला वाचवावे लागेल. मग तो स्वतः कसा म्हणतो. त्यामुळे रात्री 1:30 वाजता ती भाड्याच्या घरात गेली असता तिला झोप लागली नाही. त्यामुळे तो बसून कायद्याची पुस्तके वाचत असे. मॅडम, माझा पैसा सगळीकडे आहे, माझ्या नातेवाईकांनी लपवून ठेवला आहे, तो कसा बाहेर काढायचा याविषयी कायद्याची कोणतीही पुस्तके नाही. त्यामुळे मुंबईच्या नवीन कायद्यासाठी अर्ज करणारा तो पहिलाच होता. तो आधी जाऊन रांगेत उभा राहिला. त्यांच्यासमोर हजारो कोटी रुपयांची प्रकरणे आली. पण तो वकील नसताना एकटाच होता आणि त्याने दाखल करण्याचा निर्णय घेतला. मला जगण्यासाठी माझ्या पैशाची गरज आहे. म्हणून प्रथम त्याने स्वतःला बळकट केले, स्वतःचे परीक्षण केले.
मग कायद्याची रिकामी पुस्तके वाचून त्याला काय कळले? त्याने आणखी एक गोष्ट केली की मी रडत राहिलो तर मी स्वतःला कमजोर बनवतो, म्हणून त्याने स्वतःवर विनोद केले, आपल्या शत्रूंवर कविता केल्या आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज सारख्या मोठ्या संस्थेतही तो पुरुषांना पाठवत होता, परंतु ती एक सूचीबद्ध कंपनी होती. सास्यांसोबत कोट्यवधींची कंपनी होती, पण त्याने माझ्या शत्रूला कळू दिले नाही की मी तुझ्याशी लढू शकलो याचा मला आनंद आहे. तर एकीकडे तो कायदा वाचत होता, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, हायकोर्ट सारख्या संस्थांमध्ये तो राहत होता आणि त्याची आई शेवटचा श्वास घेत होती तेव्हा त्याच्याकडे पैसे नव्हते. 45 दिवस दवाखान्यात तिचा हात धरून मी तिची शेवटची इच्छा पूर्ण करावी असा विचार करत हात जोडून सर्वांना म्हणाला, कृपया माझ्याकडे करोडो रुपये शिल्लक आहेत, कृपया मला काहीतरी द्या. माझी आई त्या हॉस्पिटलमध्ये आहे, तिची शेवटची खास आहे, मला तिचे बिल भरायचे आहे. पण त्याला ती संधी दिली गेली नाही आणि त्याने माझी पत्नी गमावली. नक्कीच त्याच्या आईचा खूप मोठा भाग आहे पण आणि त्याने योगायोगाने आपली पत्नी देखील गमावली, हे नंतर येईल. पण त्याची आई गेल्यावर त्याला वाटले की आता काही विधी झाल्यावर माझी मुलं, माझी बायको, माझे कोणीतरी येईल आणि बाणगंगा नितीन सी रोडवर खूप वाट पाहिल्यानंतरही तो कोणालाच दिसला नाही, कोणीही सापडले नाही. आईचे कानातले काठावर तरंगत होते. दक्षला वाटत होते की तो आईला वाचवू शकत नाही, कदाचित तो तिच्या कानातल्याही वाचवू शकणार नाही, म्हणून त्याला बॉम्बेतील एका दुकानात विकावे लागले. पडणारा माणूस सर्व काही विकत होता, जे त्याच्या हृदयाच्या जवळ होते ते निघून जात होते आणि कोणीही रडायला किंवा त्याचे अश्रू विचारायला सापडले नाही. मग तो पुढे कसा जातो? त्यामुळे मला अपराजित राहायचे आहे असे त्याने कधीच कसे बुक केले नाही. त्याला एवढंच माहीत होतं की सकारात्मक राहण्यासाठी त्याला काहीतरी करावं लागेल. त्यासाठी त्याने चार गोष्टी केल्या: ज्ञान, आशा, इच्छा आणि लक्ष्य. या चार गोष्टी त्याला कळून चुकलं की त्या आपल्याला स्वतःला द्यायच्या आहेत, त्या कोणीही देणार नाही. एक काळ असा होता जेव्हा त्याने आपल्या मोठ्या बहिणीकडे थोडेफार 5-10 हजार मागितले होते, ज्याची किंमत करोडोंची होती. त्याच्या बहिणीने नकार दिला होता. खूप पैसे होते पण दया आली नाही. तुम्हाला मिळणार नाही. ती बाई एका विशिष्ट स्टेशनवर रडत होती. प्रत्येकजण तिला टीव्हीवर दाखवत होता. ती फॉईलमध्ये अन्न घेऊन बसली होती.
आणि ती सोडत नाही कारण तिला माहीत आहे की फॉइलमध्ये ठेवलेले अन्न तिला 3 दिवसांपेक्षा जास्त काळ जगू देईल. विक्रम फक्त तिथेच होता, पण तिला जगण्याचे मार्ग, अपराजित राहण्याचे मार्ग शोधायचे होते आणि तेच मी शेअर करणार आहे आणि मला तुमच्याकडून शिकायचे आहे. आणि ईमेल, व्हॉट्सॲप सारखे माझे समन्वयक दिले आहेत कारण मला हे हवे आहे. एक संवाद. अपराजित पाऊस कसा पडावा हे पुस्तक जवळपास नाही. त्याने हे कसे केले याचे छोटेसे तुकडे दाखवत आहे. न्यायमूर्तींना आणखी एक गोष्ट लक्षात आली की वरून 24 तासांचे सिग्नल येतात. मी 24 तास अधोरेखित करतो. तुम्हाला ते सिग्नल्स वरून मिळत आहेत. महाशक्ती, देवा, याला तुम्ही काय म्हणाल, पण तुम्हाला त्यांचे कृतीत रूपांतर करायचे आहे. 7 वर्षांत देवाने किमान 30 वेळा हस्तक्षेप केला. मी तुम्हाला त्याची उदाहरणे सांगेन. जो माणूस मोसेइनो नागरिकाच्या किनाऱ्यावर पोहोचला होता तो कसा टिकून राहिला, कोविड केले. याबद्दल विचार करा. परिधान केले, पैसे, मदत आणि एकदा नाही तर दोनदा, एकटे आणि निराधार, पैशाशिवाय, आधाराशिवाय. मी तुम्हाला जाणून घेऊ इच्छितो. तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का आणि माझ्यासोबत शेअर करा. चला हा संवाद करूया आणि पुढे नेऊया. मी प्रामाणिकपणे एकमेकांना मदत करण्यासाठी आणि नवीन कथा तयार करण्यास उत्सुक आहे, जेणेकरून आम्ही दोघेही पराभूत होऊ नये. असे भेटूया.